हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली होती आणि मी लागले होते पाणी भरायला. तर जी आमची पाणी प प्यायची कळशी आहे तांब्याची, ती मी पितांबरीनेच घासते, बाकी काय नाही वापरत. तर पितांबरीने घासली होती कारण दोन दिवस घर बंद होतं आणि मंगळवारचा हा व्लॉग आहे, मंगळवारी गावावरून आम्ही आल्यानंतरचा. तर दोन दिवस घर बंद होतं, त्याच्यामुळे सगळं पाणी ओतून मी परत नवीन दुसरं भरत होते. तर पाणी तर भरलं, तर इथे बॅगा बघा तशाच आहेत, गावावरून आल्यानंतर ठेवलेल्या, त्याच्यातलं सामान काढायचं होतं. तर जाताना खूप सारं सामान होतं, ते बरंच गावी ठेवलं, त्याच्यामुळे कमी झालं आणि एवढंच सामान राहिले, म्हणजे एवढंच आम्ही गावावरून घेऊन आलेलो. तर गावावरून आल्यानंतर बघा एवढी कपडे होते धुवायची, कारण गावी कपडेच धुतली नव्हती गेल्यानंतर. दोन दिवसाची कपडे आणि गावावरून आणलेली ती सगळी कपडे, एवढा ढीग होता आणि अजून आंघोळ वगैरे केल्यानंतरची वेगळी कपडे अशी होती. तर कपडे वगैरे मी भिजत घातली आणि मग त्यांच्यासाठी टिफिन वगैरे बनवला आणि आता करायला घेतली मी देवपूजा. तर टिफिन केल्यानंतर कधी कधी मी देवपूजा करते, वेळ भेटेल तशा करते. तर टिफिन अगोदर केला कारण बाकी पण काम होतं, त्याच्यामुळे टिफिन अगोदर करून घेतला. त्यांना ऑफिसला गेल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. तर हे बघा मी तुळस घेतलेली, तुम्हाला तर माहिती आहे. तर त्याला देवाचं पाणी हे टाकते आणि गुलाबाचं झाड आपलं ते. तर पाणी कुठं ओतायचं हा एक प्रश्नच असतो हा देवाचा, त्याच्यासाठीच मी तुळस घेतली. मग आता त्यालाच टाकते, एकदम छोटे छोटे, छोटीच एक हे, अजून त्याला कुंडीत लावलेलं नाही. तर ती कुंडी घेतल्यानंतर ती कुठं ठेवायचं हा एक प्रश्न आहे, त्याच्यामुळे अजून मी कुंडी काय घेतलेली नाही आहे. तर दोन दिवस, दोन ते तीन दिवस देवपूजा केली नव्हती गावाला जाय गेल्यापासून. तर आज मग देवांना आंघोळ वगैरे घालून मग चांगली पूजा करायची होती. तर मग पितांबरीनेच मी हे सगळं देवाची भांडी वगैरे घासत असते, दुसरं काय मी यूज नाही करत, पितांबरीने छान निघतात. तर पितांबरी मी डीमार्टमधून आणलेली आणि ती छान आहे पितांबरी, त्याने लगेच थोडंसं हाताने घासलं तरी लगेच निघतात. तर मग पितांबरीने तांब्या वगैरे ते घासून घेतलं देवाचं सगळं साहित्य. आणि जो नारळ असतो तो ठेवतो आपण तांब्यावर, तो मी डेलीचा डेली म्हणजे दररोजच्या दररोज धुते, तो धुते म्हणू किंवा आपण ओला करून करतो. तर दररोज देवपूजा करताना तो मी ओला करतच असते. तर देव नारळ पण मी ओला केला. आणि आपण बोलतो की म्हणजे देवपूजेला ताजं पाणीच वापरायचं, तर मग तसंच ताजंच पाणी वापरते मी. ताजं म्हणजे भरून ठेवलं आदल्या दिवशी असलेलं हंड्यातलं पाणी मी वापरत नाही. जे आज आलं आहे किंवा जे आज आपण आता इथे मोटर चालू केल्यानंतर लगेच पाणी येतं, तर तसं जरी पाणी माझं आदल्या दिवशीचं असलं हंड्यामध्ये तर मग ते वापरत नाही मी. मोटर चालू करून नवीन जे नळाला पाणी येतं तेच वापरते, असं करते. तर म्हणतात की देवपूजेसाठी ताजंच पाणी पाहिजे असावं, त्यासाठी मग तसं करते. आणि इथं जे आहे ते देव वगैरे असं ताटामध्ये धुवून काढते किंवा कधी कधी मग पितांबरीनंच मी साफ करते. पितांबरीनं, दुसऱ्या काय बाकी ह्यानं करत नाही. तर हे पाणी पण मी तुळशीलाच वतते नंतर. तर हे सगळं घासून घेते आधी मी आणि मग देवपूजा करते. तर मी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडं काही एवढे देव वगैरे अशा मूर्ती वगैरे नाही आहेत, तर दोन तीन फोटो कॉपी आहेत, तर त्या मी कपड्यानं स्वच्छ म्हणजे पुसून घेते ओल्या कपड्यानं. आणि कारण त्या धुतल्या तर मग त्या खराब वगैरे होतात लवकर, त्याच्यामुळं ना ओल्या कपड्यानं पुसून घेते. आणि एक दोन मूर्ती आहेत त्यांना स्नान घालते, गणपतीची वगैरे कृष्णाची वगैरे, आणि मग त्या ठेवते. तर हार मी सांगितल्याप्रमाणे दररोजचा हार आमचा असतो डेलीचा, घरी आणून देतात ते, तर हार तर आलेलाच असतो, तो काय आणावा लागत नाही दररोजच्या दररोज. त्याच्यानंतर मग नेहमीप्रमाणे आपलं हळदी कुंकू वगैरे लावते आणि हार फुलं वगैरे वाहते. त्याच्यानंतर मग दिवा लावून अगरबत्ती वगैरे लावते. त्याच्यानंतर मग मी नाश्ता वगैरे केला आणि बघा अंथरूण वगैरे तसंच होतं ठेवलेलं, तर अंथरूण वगैरे सगळं बेडमध्ये व्यवस्थित ठेवते. बेडमध्ये आहे जागा तिथे सगळे अंथरूण आमची बसतात. तर त्याच्यानंतर बेड साफ करायचा, पण चादर मी गावाला जायच्या वेळेसच चेंज केलेली आणि ती काय खराब नव्हती झाली, त्याच्यामुळे मग फक्त जी धूळ बसलेली बेडवरती पुसून घेतली. तर डेलीचा हा बेड पुसून घ्यावा लागतो, एवढी धूळ कुठून येते काय माहिती, दररोज पुसला तरी त्याच्यावर धूळ ही दिसणारच. तर बेड वगैरे झाडून घेतला आणि मग बेडशीट खराब झाला असेल तर बेडशीट वगैरे चेंज करून मग हे करावं लागतं, पुसावं लागतं. आणि मग झाडू मारून घेतला. तर झाडू बेडच्या मागून दररोज मला मारावा लागतो, कारण आदिराजला ना सवय काय पण खायचं आणि बेडच्या मागं टाकायचं, असा करतो तो. कोणता बी कागद असू दे चॉकलेटचा वगैरे, मुद्दाम तो बेडच्या मागं टाकतो. तर दररोज मला एक एवढा जड ब बेड आहे ना, लाकडी आहे त्याच्यामुळे खूप जड आहे, हालत नाही लवकर, तरी पण मला दररोजचा तो पुढे सरकवून त्याच्या खालचं सामान काढावं लागतं, काय काय टाकलं आहे. तर ह्यांचं बघा आज काय सापडलं आहे, सिस पेन्सिल, पॉकेट एक, इरेजर, एवढं सामान बेडच्या मागं पडलेलं सापडलं. तर दररोज असं काय नाही काय सापडतच असतं आणि कचरा तर असतोच असतो. तर दररोजचा बेड पुढे सारून मग झाडून घ्यावंच लागतं.
साडेबारा वाज सॉरी बारा वाजलेत आणि हे तर झालंय किचनचं वगैरे काम, कपडे सॉरी भांडी वगैरे. आणि गुलाब बघा असं का दिसतंय हे? तर गुलाब नेलाच नाही शेवटी, हे नको म्हणले गाडीतनं कसा नेणार काय, त्यामुळे इथंच ठेवला. आणि आता बघू, इथं तर ठेवला खिडकीत. दोन दिवस आतमध्ये होता घरात, तर तेव्हा असा पानं बघा आणि त्याची सुकल्यासारखी अशी झाली ती, आणि पिवळी पण पडून काय काय पानं इथं खाली गळालेत पण. तर दोन दिवस असाच घरात होता, त्याच्यामुळे फुल उमललंय, छान वाटतंय पण. आणि इथं बघा तुळस आपली, मी एकच दिवस रात्री बाहेर होती, पहिल्या दिवशी घेतली तेव्हा बाहेर ठेवलेली, तर बघा उंदरांनी खाल्लंय त्याचं. हे बघा खालचा इथला शेंडा खाल्लाय, परत इकडचं वरचं पानं वगैरे भरपूर खाल्ले, तर अशी ठेव झाली तुळस. तर आता संध्याकाळी मग मी घरातच ठेवते तिला आणि सकाळी उठल्यानंतर बाहेर ठेवते तुळस, कारण पर्यायच नाही काय दुसरा. आता गुलाब पण इथं ठेवलाय सध्या, कारण ऊन इथंच येतंय. म्हटलं आता घेतला एवढा तर व्यवस्थित ठेवावा. तर आता फक्त राहिले ती कपडे, आणि कपडे बघू शकता एवढी सारी कपडे ती, एक टब भरून आणखी बादली अर्धी भरलेली एवढी कपडे आहेत. आणि अजून कपडे यांची बघा इथं, तर ह्यांनी इथं त्यांची कपडे साईडला म्हणजे गावाकडे नेलेली, तर टी शर्ट शर्ट आणि पॅन्ट वगैरे ठेवलेलं आहे. टॉवेल वगैरे अजून मी भिजत घातलेलं नाही, ती आता बघू उद्याच का धुवेल, कारण एवढी स्टँडवर पण बसणार नाहीत कपडे, आणि आज एका दिवसात धुवून काय करू. तर आता बारा वाजले, तर आधीला साडेबाराला स्कूलला आता सोडायचं आहे, तर तो बाहेर गेलाय जरा, तोपर्यंत कपडे धुते आणि बाकी सगळं काम झालेलं आहे. तर आजची देवपूजा बघा आपली. तर आता फटाफट कपडे मी धुवून घेते, परत आराध्याचा स्कूलचा टायमिंग होईल. तर माझे अर्धेच कपडे धुवून झाले होते आणि आधीला सोडायला गेले, परत त्याला सोडून आले की आराध्याचं उरकलं. दोघांची पण एक्झाम होती आणि आराध्याचा पण आजपासून एक्झाम चालू होती. तर तिला मी बेस्ट ऑफ लक वगैरे सांगत होते, चांगला पेपर लिही वगैरे. तर डायरेक्ट संध्याकाळीच मग ब्लॉग स्टार्ट केला. तर संध्याकाळी बघा यांचा अभ्यास घेत होते मी, कारण हे पण म्हणले मी लेट येणार आहे, दहा वाजता, दहा वाजतील मला यायला. तर मग मी अंड्याचं कालवण करणार होते आणि म्हटलं की लय वेळ नाही लागणार स्वयंपाकाला. तर ह्यांची एक्झाम पण चालू झाली आहे, त्याच्यामुळे मग दोघांचं पण होमवर्क वगैरे कंप्लीट करून घेत होते. आराध्याचा पेपर वगैरे होता त्याच्यामुळे मॅथचा, मग तिला शिकवत होते. आणि ह्या दोघांचा अभ्यास कंप्लीट झाल्यावर मग मी स्वयंपाक करणार होते.
Tuesday dictation handwriting, Wednesday maths written. उद्या मॅथ्सचा पेपर आहे, सत्तावीस तारीख आहे उद्या. वेनसडे ना उद्या कोणता पेपर आहे?
मॅथ.
हां, कळालं?
आणि मग इंग्लिश, मग यू एस, मग सुट्टी पण.
हां हां,
मला मी ना मग मी फर्स्टला जाणार ना. मी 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 फर्स्टला झालाय मग.
बोलत बोलत काढ फिफ्टीन. पप्पांना फोन करू, मग बोलत बोलत काढते.
का काय करणार आहे? नाही. बुमलावानी.
तर आराध्या इथं सेंटेन्स लिहित होते, तर तिला बघा सिनियरला आहे पण आत्ताच
बोलत बोलत
Tom
three letters word, two letters word आणि सेंटेन्ससुद्धा आहेत लिहायला. तर एवढूशा मुलांना आत्तापासूनच एवढं आहे. तर सेंटेन्स वगैरे येतात तिला आणि कर्सिव लिपी आहे त्यांना, तर कर्सिवमध्ये ती लिहिते बघा.
got
तिचं हँडरायटिंग बघा कसं आहे, सांगा मला कमेंटमध्ये चांगलं आहे की नाही आत्ता तिचं हँडरायटिंग.
wait
तुझं काय आहे, काय लिहितोय?
twenty
हम्म, व्यवस्थित लिह,
twenty
इरेज कर चांगलं ते, बोलत बोलत लिह ट्वेंटी.
twenty.
तर त्यांचा होमवर्क वगैरे घेतला आणि ते लोक बाहेर गेली थोडंसं खेळायला, म्हटलं बाहेर जातो. तर मी स्वयंपाकाची तयारी चालू केली. मग ब अंडी मी शिजवली होती, भात झाला होता आणि नॉर्मली आपण लसूण खोबऱ्याचा मसाला तोच मी अंड्यासाठी करते, तो केला आणि अंड्याचं कालवण केलं. तर गावावरून आलं की बघा मला तर ना खूप कंटाळा कंटाळा म्हणजे प्रवास करून करून ना आळस येतो खूप, झोप तर नाही पण आळस येतो, अंग दुखतं असं होतं आणि काही करायची इच्छा राहत नाही. तर आणि मला प्रत्येक वेळेस गावावरून आलं का नुसती झोप येते, नुसती झोप येते असं होतं, म्हणजे आळस येतो फक्त. तर आता मी करते अंड्याचं कालवण. आणि गावाला जाताना वाटते मज्जा, पण आल्यावरती होते सजा. सजा म्हणजे काम करून करून आणि बघितलंच तुम्ही कपडे वगैरे धुवून धुवूनच नाकी नऊ येतं असं होतं. आणि एक दोन दिवसासाठी गेल्यावर तर होतंच होतं. तर आम्ही दोन दिवसासाठी दोन दिवसच गेलेलो, त्यामुळं तर जास्तच अंग वगैरे दुखत होतं, कंटाळा आलेला प्रवासाने.
आणि आता उन्हाळा खूप जाणवायला लागला आहे, म्हणजे आता होळी झाली त्याच्यानंतर बघा खूप गरम व्हायला लागतं आणि किचनमध्ये म्हणजे गॅस चालू असल्यावर तर खूपच गरम होतं, तर खूप गरम होतं आहे आता इथे. तर स्वयंपाक केला आणि मग लगेच मग आम्ही तिघांनी जेवायला घेतलं, आदिराज, मी आणि आराध्यानं, कारण ह्यांना खूपच लेट होणार होता. दहाच्या पण नंतर येणार होते ते, नंतर बोलले. तर मग मला खूप वेळ लागतो जेवायला, खूप म्हणजे खूपच. त्याच्यामुळे मग मी जेवायला बसले, म्हटलं ते येईपर्यंत तरी माझं जेवण होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.